च पोत किती केलं होतं ला आता अठराशे फुट उठाकून अठराशे मग उत्पन्न दुप्पट झाल्याशिवाय चिपटीचा खत खरेदी करावं हाय का नाही मामा उत्पन्न दुप्पट झालं नाही उत्पादन खर्च काय झालाय तिप्पट आणि उत्पन्न हाय तेवढंच बरं मला तुम्हाला विचारायचं सोयाबीनचा भाव वाढला की नियंत्रण कांदा साठला गेला की लगेच महागाई वाढती कांदा निर्यात निर्यात लोखंडावर टाकून दिल्यावर त्याला कोण विचार लगे निर्यात बंदी मला सांगा त्या शेतकऱ्याची लेकरू शेती ह्या व्यवसायावर त्याच्या पुरीच लग्न करू शकत का त्याच्या लेकराचं शिक्षण करू शकत आहे का मग त्याला जगायचा अधिकार आहे का नाही बाबा मला तुम्हाला विचारायचंय की सोयाबीनचा अकरा हजार रुपयाचा भाव जर आज चार हजार रुपयाला येत असेल तर तुम्हाला फटका किती रुपयाचा बसलाय सात हजाराचा तरी वरचा हजार मोदींशी याच्या नावानं सोडून देऊ सात <laughs> क्विंटलला क्विंटल सहा हजार रुपये एका अकरात किती क्विंटल निघते सांगा घेऊ तिथला उतार क्विंटल एवढं निघत नसते मी काय कॉन्व्हेंटचा विद्यार्थी आहे का राहणार पटला सर <laughs> आठ नऊ क्विंटल निघतंय मी सगळं कोणपी किती ठेव मी सगळे सांगू कट्ट्या तसा मी क्विंटल आठ आठ क्विंटल म्हणते पण आपण आठ वीस सोडू पाच क्विंटल तरी पाच क्विंटल ला जर सहा हजार रुपयाचा झपका बसला तरी अकरा किती बुडाल तीस हजार आणि पाच अकरा पाच पाच तरी एक लाख पन्नास हजार म्हणजे ही सगळ्यात कमी कमी धरले बरं का आठ क्विंटल धरलं पाचच धरलंय भाव चार हजार धरला नाही पाच हजार धरलाय तरी सुद्धा एका सामान्य शेतकऱ्याच एका पाच एकरच्या आतल्या शेतकऱ्याच दीड लाख रुपयाचं नुकसान आहे मान्य आहे मान्य आहे आणि ती शेतकऱ्याचं लिकरू पारावर बसतंय आणि चार महिन्याचं दोन हजार पडलं का नाही रे विचारते आता महिन्याला चार महिन्याला किती आहेत दोन हजार महिन्याला किती आणि दिवसाला बघ सतरा खतरा मी शेतकऱ्याला विचारलं दिवसाच्या सतरा रुपयात काय येते मला त्याच्यात तीन टाकले की, की तीनही ती मली येते आहार सन्मान बिस्लेरी बाटलीच्या पाण्याचा भाव वीस रुपये लिटर आणि शेतकऱ्याच्या गायीच्या दुधाचा भाव चोवीस रुपये की <laughs> काय टाकायचा मग मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की हे विषय लोकसभेत मांडले पाहिजे का नको मांडले पाहिजे का नको बांधवानो तुमचा खासदार तिथं मांडले मांडले तिथं तुमच्या अख्या शेतकऱ्याचा काटा निघत असताना त्याच सरकारला मी विचारलं शेतकऱ्यानं पिकवलेल्या वस्तूचे भाव जसे तुम्ही मर्यादित करता कंट्रोल करता अदानीचं एक शिमेट पोहोता आदानी दोनशे रुपयाला ऐकित तो होता दोन हजार चौदा ला आज साडे इकतय का म्हणत हो? नऊ आदानी मामा अदानी मामा कमी करा मला वाटती वाटते साडेचारशेला ऐकू नका कितीला ऐका विकतय कितीला स्टील तुमचं अंबानीच तीस हजार रुपये टन भेटत होत चौदाला आता त्रेसष्ट हजार का म्हणत अंबानी बाबा अंबानी बाबा त्रेसला ऐकू ना उद्योगपतीला फाशी घेतली का तुम्हाला विचारायचं केंद्र सरकारनं कुणाला सांभाळायला पाहिजे होत आणि सांभाळते कुणाला उद्योगपतीला उद्योगपतीला पंधरा लाख कोटी रुपयाचं उद्योगपतीचं उद्योग कर्ज केंद्र सरकारनं या दहा वर्षात माफ केलं किती कोटीचं आणि पवार साहेबांनी देशातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केली फक्त बहात्तर हजार कोटी किती म्हणजे या बहात्तर हजार कोटीला जर पंधरा लाख कोटीच्या बरोबरीनं भागलं तर किती वेळ देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असत पंधरा वेळेस तरी माफ केलं कुणाचं बोलायचं नाही का तुम्हाला शेतकऱ्याला जर पटत असेल तर आमचं काहीही म्हणणं नाही पण ही वस्तुस्थिती जर त्या केंद्र सरकारच्या छातडावर बसून तुमचा खासदार मांडत असेल तर तुमचे प्रश्न लोकसभेत मांडून त्याची सोडवणूक करणारा खासदार पाहिजे काम मी आता भाषण करतो तसं हमारे देश यशस्वी प्रधानमंत्री की कुशल हमारे देश जो तरी शेतकरी का किती भी काटा मत निघडून कसा असा पाहिजे का तोंड हाच विषय नाही पहिल्या कॅबिनेट मध्ये धनगर आरक्षण होते पहिल्या मिळाले का किती कॅबिनेट आहे किती आहे मला वाटत तुमचा खासदार लोकसभेत त्या ठिकाणी धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडणारा सुद्धा महाराष्ट्रातला एकमेव खासदार होता हे सुद्धा मी अभिमानात ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका